पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महत्त्वाकांक्षी योजना उज्ज्वला गॅस योजनेतून जुना विडी घरकुल प्रभाग 10 व 11 मधील जी ग्रुप येथे उज्ज्वला गॅस कनेक्शनचे वाटप गिरीश कोटा यांच्या हस्ते करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमाचे आयोजक रुपेश कुमार भोसले यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी दोन्ही प्रभागातील अनेक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला. यावेळी अमर भीमनाथ, स्वप्नील भोसले, प्रेम भोसले, संतोष भोसले, गिरीश बोगा, इंजामुरी कुचन उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.